आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं की sarlax घरच्या घरी कसं बनवायचं ते ते बनवलेलं sarlaxच्या आता मी रेसिपी सांगणार आहे तुम्हाला, बनवून मुलांना कसं द्यायचं चारायचं म्हणजे. तर चला मग पाहूया. पहिल्यांदा गॅसवरती पॅन ठेवायचा आहे, त्याच्यात थोडंसं तूप ठेवायचं आहे, गरम त्या व्हायला ठेवायचं. मग त्यात थोडीशी मोहरी टाकायची, मोहरीची छान तडतड अशी फोडणी बसली पाहिजे. मग त्याच्यात थोडंसं जिरे टाकायचे आणि मग थोडेसे दोन पाकळ्या मी लसणाचे घेतलेले आहेत, त्या मस्त छोट्याशा कट करून टाकत आहे मी, मग तुम्ही पण तसंच टाकायचं. हो, मग छान लसूण भाजून द्यायचा. भाजल्यानंतर मग त्याच्यात आपण ना थोडेसे गाजराचे तुकडे टाकू शकतो, थोडासा बटाटा, छान लागतं म्हणजे टेस्ट, आणि मुलं पण आवडीनं खातात. मग मी दोन चार गाजराचे तुकडे टाकलेत, मग थोडासा बटाटा टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकून ते पूर्ण छान असं तुपात भाजून घेते. आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आहे शिजण्यासाठी. चल इकडे. मग त्याच्यात पाणी ओतून घेऊया. मग आपण एका डब्यामध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही, मी शक्यतो एक चमचाच करते शौर्यला, त्याला तेवढाच बास होतोय, कारण त्याला आता सध्या सर्दी आलेली आहे, त्याच्यामुळे तो जास्त घट्ट असं खात नाही, त्याला पातळच हवं असते. म्हणून मग मी एक चमचा, आपला जो दूध प्यायचा चमचा असतो ना छोट्या मुलांचा, तो वाला एक चमचा पीठ घेतलेला आहे. पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही डायरेक्ट पाण्यात पीठ टाकचाल ना तर मग त्याच्या गिटुळ्या होतात आणि मग ते व्यवस्थित sarlax बनत नाही. मग मुलांना चारताना मग ते तशाच गिटुळ्या राहतात, फुटत नाहीत. म्हणून असं पहिल्यांदा पाण्यात मिक्स करून घेतलं ना पीठ आणि मग त्याच्यात ओतायचं, जसं आपण बेसन वगैरे करतो तशा टाईपमध्ये केलं ना की छान बनतं, मग गिटुळ्या वगैरे काय सुद्धा होत नाही. मग त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम नॉर्मल मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. मग आता हे आपण मिक्स केलेलं त्याच्यात ओतून घेणार आहे. वा, मग लगेच हलवून घ्यायचं, नाहीतर ना मग पटकन खाली लागून जातं, मग गिटया होतात. मग सगळं हे मिक्स करून घेऊया. आणि मग हे खूपच घट्ट झाले, मग त्याच्यात मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. म्हणजे तुम्हाला किती घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता त्याच्यात. मस्त आता मिक्स करून घ्यायचं आहे. काय
मस्त
छान, हे बघा कसं तर छान मिक्स झालं आहे ना.
आणि हे परत
आणि असं थोडे थोडेसे बुडबुड आले की मस्त शिजायला पण सुरुवात होते. छान शिजवून घ्यायचं, पाच मिनटं वगैरे शिजवून घ्यायचं. मग त्याच्यात थोडंसं आपल्या आवडीनुसार कोथिंबीर वगैरे मिक्स करू शकता तुम्ही, कढीपत्ता बी टाकू शकता, त्याने पण छान टेस्ट येते. कारण आपण शेवटी हे मिक्सरमधून काढणारच आहोत ना, मग त्यामुळे ते कढीपत्ता कोथिंबीर टाकलेलं पूर्णपणे बारीक होऊन जातं. आता मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे बघा, एकदम पूर्ण ग्राइंड झालेलं आहे, काय सुद्धा शिल्लक राहिलं नाही. म्हणजे बटाटा गाजर असतात ते सगळं छोटं झालं बघा. मग मी असं थोडंसं पातळ देते कारण त्याला सर्दी आहे ना त्याच्यामुळे. चला तर बनवू.
तर खाव बघ काय चाललंय जेवाय तुला.
बघा शौर्य कसं खाते, शौर्य खूप आवडीनं खातो,
हे बघ दादूचा खाव आहे, खायचा बाळाला.
शौर्यला असं पातळच खायला आवडते.
हा हम्म दो जेवाय.
कशी झाली रेसिपी मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धर.
बघा शौर्य कसं करते, शौर्यला खूप आवडते. मी अशाच पद्धतीने बनवते.
हा आ. वाव. धर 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 धर. वाव.
बाय बाय. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.